जय जिजाऊ. शेतकरी मित्रांनो, मी Tukaram Navdakar, शेतकरी आंदोलक. तुम्ही बघितलं असाल की आज माजलगावच्या इतिहासामध्ये सगळ्यात पहिल्यांदी जो ऊस भाववाढीसाठी आजपर्यंत तरी मला वाटतंय कुठंतरी शेतकऱ्याचा भाव हा जाहीर कुणीच केला नव्हता, पण आज कारखानदारांच्या वतीनं ज्या आपली मागणी होती पहिल्यांदीची की FRP तुम्ही आमचा ऊस कितीनं घेणार, ही जी मागणी होती त्या मागणीला आपण त्यांना उत्तर दिलेलं आहे. तर आपलं म्हणणं असं होतं की तुम्ही भाव पहिले जाहीर करा. आज तुम्ही बघितलं असेल की आपण पहिल्या टप्प्यामध्ये यशस्वी झालो, कारण त्यानं जो आजपर्यंत सांगितलं होतं भावच डिक्लेअर केलेला नव्हता, पण आज त्यांनी आपल्याला सांगितले की कुठंतरी 2400-4300 रुपयाने पहिला हप्ता त्यांनी काढू असं सांगितलेलं आहे. पण अजून बी गुळ जे छोटे मोठे आहेत त्यांचा भाव काय डिक्लेअर नाही, ते म्हणते जे दुसरे देतील तेवढा आम्ही देऊ. पण आज गौरव इंगोले साहेब SDM यांनी सुद्धा बैठक लावली होती, त्या बैठकीला ते आले नाहीत. त्यांचा प्रशासक म्हणून आम्ही पहिल्यांदा शेतकऱ्याच्या वतीनं निषेध व्यक्त करतो, कारण ते शेतकऱ्याच्या बैठकीला येऊ शकले नाहीत. काय अडचणी असल्या ते आम्हाला माहीत नाही, परंतु त्यानं उपस्थित राहायला पाहिजे होतं. या गोष्टीचा तोडगा आम्हाला काढून द्यायला पाहिजे होता, परंतु ते उपस्थित राहिले नाहीत आणि शेतकरी त्यांच्यावर शासनावर पूर्णपणे नाराज आहे. पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, FRP ही 3550 आहे. जो ऊस याच क्षेत्रात पिकतो हेच कारखाने नेतात आणि गंगेच्या पलीकडे गेला तर तुम्हाला 2900 रुपये 3000 भाव भेटतो नाही, तोच ऊस इथं घातला तर 2400 रुपये भाव भेटतो. पण ह्या शेतकऱ्याची पिळवणूक कशी केली जाते हे तुम्ही बघितलं असेल. आज माजलगावच्या इतिहासामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही बघितलं असेल तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये यांनी पहिल्यांदा आम्ही शेतकऱ्याच्या चळवळीतील पोरांनी यांना भाव डिक्लेअर करण्यास भाग पाडलेला आहे. हे आंदोलनाचा थोडा तरी पहिल्या टप्प्यात यश मानावं लागलं आपल्याला. त्यानं भाव आज तरी कुठंतरी जाहीर केला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला ऊस हे न किती न घेणार आणि वाहतूक किती लावली, तोडणी किती लावली, ह्या गोष्टी सुद्धा हे ना आपल्यासमोर गेल्या वर्षीच्या FRP प्रमाणे गेल्या वर्षी जो भाव दिलाय तो कोणत्या आधारावर दिलाय हे जाहीर केलं. परंतु सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण निर्णायक आंदोलन हे करणार आहोत, कारण या शेतकऱ्यांना जी जी विश्वासार्हता आमच्या खांद्यावर त्यांनी मान टाकलेली ती मान आम्ही कधीही कापू देणार नाही. ती मान आम्ही कायमस्वरूपी आम्ही सांभाळत राहू. कारण